नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत पूर्णा आजी आणि कल्पना ह्या दोघीही आता प्रतिमाच्या रूममध्ये आलेल्या असतात. प्रतिमा त्यांना बघून पहिल्यांदा घाबरते, मग कल्पना ही प्रतिमाला म्हणत असते की अगं प्रतिमा घाबरू नकोस, आम्ही खरं तर तुझ्या खोलीमध्ये यासाठी आलो होतो की आम्हाला तुला हे कानातले दाखवायचे होते. कल्पना आता प्रतिमाला कानातले दाखवते आणि म्हणते की हे कानातले तुला आठवतात का गं, तू स्वतःहून हे कानातले मला दिले होते. तेव्हा प्रतिमा ते कानातले बघते आणि नाही अशी मान डोलावते. कल्पना आणि पूर्णाजीला थोडंसं वाईट वाटतं, तर प्रतिमा लगेचच आता उठून उभी राहते आणि त्यांच्यापासून जरा लांब लांब पळत असते. कल्पना प्रतिमाला म्हणते की अगं असं काय करतेस, तू कशाला दूर जातीयस. पूर्णाजी प्रतिमाला म्हणत असते की अगं प्रतिमा, तुझं एवढं मोठं मन आहे, परंतु तुझ्या एवढ्या मोठ्या मनामध्ये आम्हाला काहीच जागा नाहीये का गं. पूर्णाजी जशी बोलत असते त्याचप्रमाणे प्रतिमा ही पुढे पुढे जात असते. पूर्णाजी आणि कल्पना तिच्या मागे मागे जात असतात. पूर्णाजी म्हणत असते की तुझ्या ह्या मनामध्ये आम्हाला काहीच जागा नाहीये का गं प्रतिमा. कल्पना पूर्णाजीला म्हणते की पूर्णाई राहू द्यात, आपण नंतर बोलूयात या सगळ्यावर. पूर्णाजी प्रतिमाला म्हणत असते की अगं प्रतिमा बोल ना माझ्याशी, माझ्या जवळ तरी ये. तेवढ्यातच प्रिया तिथे आलेली असते आणि प्रिया त्या तिघींनाही आतमध्ये बघते, विचार करत असते या दोघी तर आता लोचटासारख्या प्रतिमाच्या रूममध्ये शिरल्यात, मला काहीतरी करावं लागेल. प्रिया आता लगेच येते आणि प्रतिमाचे हात पकडते. प्रतिमाला म्हणत असते की आई अगं तुला काहीच वाटत नाही का गं, 9 महिने मी तुझ्या पोटामध्ये वाढले, तुला नाही आठवत का? अगं आई तुला माझा स्पर्श एवढा अनोळखी का वाटतोय? आई अगं बोल ना माझ्याशी. आता प्रियाचं विचारणं कसं आहे हे सगळं आपल्याला म्हणणं कसं आहे हे आपल्याला तर माहितीच आहे. प्रिया अगदी जबरदस्ती करून प्रतिमाला विचारत असते, त्यामुळे प्रतिमा आता काही उत्तर देण्याच्या ऐवजी इतकी घाबरलेली असते की बस रे बस. प्रतिमा प्रियालाच घाबरत असते. पूर्णाजी आणि कल्पना हे बघत असतात आणि विचार करत असतात की स्वतःच्या मुलीला प्रतिमा अशी कशी काय ट्रीट करू शकते. प्रतिमा ही प्रियाला फारच घाबरत असते. तितक्यातच तिथे sayali येते आणि प्रियाला म्हणते की प्रिया हात सोड त्यांचा. तेव्हा प्रिया म्हणते की तू नको सांगूस मला हात सोडायचा की नाही, माझी आई आहे मी बघून घेईल. पुन्हा एकदा प्रिया ही प्रतिमाचा हात धरून प्रतिमाला म्हणत असते की इतके वर्ष झाले ती माझ्यापासून दूर होती, आता तर मी तिला कुठेच जाऊ देणार नाही, ती नेहमी माझ्यासोबतच राहणार आहे. तेव्हा sayali प्रियाला म्हणते की अगं प्रिया तुला दिसत नाही का, त्या घाबरल्यात, तू हात सोड बरं एकदा त्यांचा. आणि जोरात आता प्रियाचा हात हिसकावते आणि म्हणते की आपल्या आईशी कोणी असं वागतं का प्रिया. sayali आता प्रतिमा आत्याला शांत करत असते. तर पूर्णा आजी प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा अगं बाळा आम्ही तुला घाबरवायला नाही आलोय ग. sayali प्रतिमाला समजावत असते की प्रतिमा आत्या हो तुम्ही घाबरू नका, ह्या सगळ्या खरंच तुमच्यावर खूप प्रेम करताय आणि तुम्हाला तुमचा भूतकाळ आठवावा ना म्हणून ह्या प्रयत्न करताय. कल्पना प्रतिमाला म्हणत असते की ठीक आहे प्रतिमा, तुला जर वाटत असेल की आम्ही कोणी येऊ नये तर आम्ही कोणीही तुझ्याशी बोलायला पण येणार नाही, तुला जर आमचा त्रास होत असेल तर आम्ही तुझ्याशी पुन्हा नाही बोलणार. कल्पना sayali ला म्हणते की sayali आम्ही बाहेर थांबतो. कल्पना पूर्णा आजीला तिथून घेऊन जात असते आणि सोबतच प्रियालाही म्हणते की चल ग तन्वी तू सुद्धा. त्यामुळे प्रियाला सुद्धा बाहेर जावं लागत असतं. प्रियाला खूप राग येत असतो की जरी ती माझी सख्खी आई नाहीये, हिचीच आई आहे, परंतु सगळ्यांना तर हेच वाटतंय ना की ती माझी आई आहे म्हणून, मग ही sayali कशाला चोंबडेपणा करतेय, sayali कशाला प्रतिमाच्या सारखी सारखी जवळ जातीये. त्यामुळे प्रियाला आता तिचं स्थान हलण्याची जरा भीती वाटत असते. sayali प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा आत्या तुम्ही जरा आराम करा बरं, तुम्ही बेडवर या. प्रतिमाचा हात धरून ती बेडवर तिला घेऊन जात असते. तर त्याचवेळी प्रतिमा मात्र sayali सोबत बेडवर न जाता खालीच बसून घेते आणि स्टूलवर डोकं ठेवते. sayali प्रतिमात्याला म्हणते की अहो प्रतिमात्या, तुम्ही खाली का बसलाय, तुम्ही बेडवर बसा ना. तेव्हा पूर्णा आजी, कल्पना आणि प्रिया ह्या तिघीही दारामध्येच असतात आणि मागे वळून बघतात. पूर्णा आजी ते बघते तेव्हा पूर्णा आजीला फार वाईट वाटतं आणि ती प्रतिमाला म्हणते की अगं प्रतिमा, तू अशी खाली का बसलीयस, तू वरती बस ना तिथे बेडवरती. प्रतिमा sayali ला खानाखुणा करून सांगत असते की जेव्हा मी देवळात होते तेव्हा मी खालीच झोपायची आणि मला खालीच झोप येते. तेव्हा कल्पना विचारते की sayali प्रतिमा काय म्हणते ग? sayali सांगते की त्या असं म्हणताय की देवळात असताना त्या खालीच झोपायच्या. हे ऐकून पूर्णा आजीच्या डोळ्यात पाणी येतं. पूर्णा आजी म्हणते की खरंच माझ्या लेकीने किती सगळं सहन केलंय आणि आपल्या माणसांपासून तिला इतके दिवस दूर राहायला लागलंय. प्रिया नाटकं करत म्हणत असते की हो ना ग आई, तुझ्यावर मंदिरात राहण्याची वेळ कशी काय आली ग? डोक्यावर छप्पर नाही, तुला काही आठवत नाही, चेहऱ्यावर जळाल्याचे मार्क्स आहेत, हे सगळं कसं काय झालं ग आई? तेव्हा sayali ला खूप राग येतो आणि sayali म्हणते की प्रिया, हे सगळं विचारण्याची ही योग्य वेळ नाहीये. पूर्णा आजी तर प्रियाचं बोलणं ऐकून रडायला लागलेली असते. तेव्हा कल्पना ही पूर्णा आजीला म्हणते की पूर्णा आई, sayali ला प्रतिमासोबत बोलू द्या, आपण दोघी बाहेर जाऊयात. पूर्णा आजी आणि प्रतिमा ह्या दोघीही बाहेर जात असताना मूर्ख तन्वी मात्र तिथेच उभी असते. त्यामुळे कल्पना तन्वीला म्हणते की तन्वी चल तू पण. तेव्हा तन्वी म्हणते की नाही, मी इथे थांबते ना. परंतु कल्पना म्हणते की चल म्हटलं ना तुला तर चल. मग कल्पना ही पूर्णा आजीसोबत प्रियाला सुद्धा तिथून घेऊन जाते. इकडे sayali ही प्रतिमाला समजावत असते. प्रतिमाला ती म्हणत असते की पावसाचे दिवस चालू आहेत, फरशी ही अतिशय थंड पडली आहे, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही प्लीज बेडवर झोपा ना, खाली नका झोपू. परंतु प्रतिमा म्हणत असते की नाही नाही, मी खालीच झोपेल. sayali म्हणत असते की मग एक काम करू का, मी गादी आणू का खाली तुम्हाला झोपायला? तेव्हा प्रतिमा म्हणते की नाही नाही नको. असं म्हणत प्रतिमा आता थंड फरशीवर झोपून घेते. ते बघून sayali ला खूप वाईट वाटतं. sayali आता प्रतिमाला उशी देत असते, परंतु प्रतिमा उशीला सुद्धा नकार देते. प्रतिमा ही एवढी डाऊन टू अर्थ असते की तिला खाली झोपायला सुद्धा काहीच वाटत नाही. एवढा मोठा बेड तिच्या समोर असताना, एवढ्या सुखसुविधा असताना सुद्धा तरी सुद्धा प्रतिमाने फरशीवर झोपणं हा ऑप्शन चूज केलेला असतो. यावरून दिसतं की प्रतिमाचं मन किती साफ आहे आणि ती किती डाऊन टू अर्थ आहे. sayali ला प्रतिमाबद्दल फार वाईट वाटत असतं. ती प्रतिमाच्या डोक्यावरनं हात फिरवत असते. इकडे asmita आणि प्रिया बोलत असतात. asmita प्रियाला म्हणते की आपण त्या sayali ला इतकं घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ती मात्र नुसती आपल्याला चिकटत राहिली. arjun आणि मम्मा आधी तिच्या नावाचा जप करत होते आणि आता पूर्णाजीही त्यांना सामील झाली आहे. प्रिया म्हणते की त्यातल्या त्यात आई तिला सापडली आहे म्हटल्यावर अख्खं घर आता ती डोक्यावर घेणारच ना. तरी मी आधीपासून सांगत होते की माझी आई नाही गेली आहे, माझी आई जिवंत आहे. पण नाही, आई मला कुठे सापडली, आई तर त्या sayali ला सापडली ना. तेव्हा asmita म्हणते की एक मिनिट, तू कधी म्हटलीस की तुझी आई जिवंत आहे म्हणून?
अगं ती जेव्हा गेली होती आपल्याला असं समजलं होतं तेव्हा तर तू किती रडत होतीस. प्रिया अस्मिताला पट्ट्या पडवत असते आणि म्हणते की अगं मी म्हटले होते तुझ्या लक्षात नसेल. asmita म्हणते की हो कदाचित असंच झालं असेल. अगं सध्या ना माझं इतकं डोकं गरगरायला लागलंय ना की कोण कधी गेलं, कोण कधी आलं, कोण कधी मेलं, कोण कुणाची आई आहे, कोण कुणाची मुलगी आहे हे मला काहीच कळत नाही. प्रिया अस्मिताला विचारते की कोण कोणाची मुलगी म्हणजे? तेव्हा asmita म्हणते की अगं बघ ना, हे बघ प्रतिमा आत्या तुझी आई असली तरी सुद्धा ती तुला तर जवळ येऊच देत नाहीये, ती तर फक्त सायलीलाच भाव देतीये, मग तिची मुलगी तू आहेस की sayali आहे? प्रिया आता चांगलीच घाबरलेली असते. प्रिया आता अस्मिताला म्हणत असते की अगं asmita तसं नाहीये, समजा जर मी माझ्या आईला जर मंदिरातून घेऊन आले असते ना तर मला सुद्धा माझ्या आईची सेवा करण्याची संधी भेटली असती, परंतु माझं एवढं नशीब नव्हतं ना. आणि अगं माझ्या आईला काही आठवत नाहीये ना, माझ्या आईला काही आठवत नाहीये ना त्याचा तर ही sayali खूप गैरफायदा घेते अगं, ती तर माझ्या आईला सारखी चिकटून असते. asmita म्हणते की हो तेही आहे म्हणायला, परंतु असं म्हणतात की आई आणि मुलीची नाळ ही नेहमी जोडलेली असते, त्या दोघीही कुठे पण असल्या ना तरी एकमेकींना खेचल्या जातात. म्हणजे हे बघ प्रतिमा आत्याला जरी काहीही आठवत नसलं तरी तिची माया तुझ्यावर असायला हवी होती. प्रिया आता चांगली घाबरलेली असते. प्रिया मनात म्हणत असते की आता ही आगाऊ मुलगी ना मला सारखी प्रश्न विचारत बसेल आणि हिला काही कळायच्या आतमध्ये मला इथून कल्टी मारलेली बरं राहील माझ्यासाठी. प्रिया अस्मिताला म्हणते की अगं asmita माझं एक काम होतं राहिलंच, अगं मगाशी बाबांसाठी एक कॉल आला होता, त्यांना निरोप द्यायचा होता, ते राहूनच गेलं. बघ ना गं तुझ्याशी जर मी गप्पा मारायला लागले ना तर अशी रमूनच जाते जाते हा मी पटकन, असं म्हणून प्रिया आता लगेच तिथून निघून जाते. इकडे चैतन्य आणि arjun दोघंही आता विचार करत असतात. arjun चैतन्याला म्हणत असतो की चैतन्य मला एक गोष्ट कळत नाहीये, मागे जी डेड बॉडी सापडली होती ती डेड बॉडी सापडली, आपण मानलं की ती डेड बॉडी प्रतिमा आत्याची नव्हती, परंतु मला एक गोष्ट कळत नाहीये की त्या डेड बॉडीचा DNA report हा तन्वीच्या DNA रिपोर्टशी कसा काय मॅच झाला. चैतन्य म्हणतो की ही तर एक मिस्ट्रीच आहे रे, पण मला काय वाटतं माहिती का, ज्या हॉस्पिटलमध्ये DNA report आपण काढला तिथे जाऊन आपण चेक करूयात का? arjun म्हणतो की नाही नाही त्याची काही गरज नाहीये, कारण सिनियर डीनला भेटायला गेलाय, चुकीचा DNA report कोणी दिला आणि तेव्हा ड्युटीवर कोण होतं हे सगळ्या गोष्टी तो त्यांना विचारणारच आहे. चल आपण दोघंही आता कामाला लागूयात. तितक्यातच तिथे तन्वी येते. तन्वीला बघितल्यावर arjun आणि चैतन्य दोघंही शांत बसतात. तन्वी विचारते की काय रे arjun, काय करत होतात तुम्ही, काय बोलत होतात? arjun म्हणतो की अगं काही नाही, कामाचं चाललं होतं आमचं. प्रिया म्हणते की सॉरी arjun, मी तुला डिस्टर्ब तर नाही केलं ना, मी तुझ्यासाठी कॉफी बनवून आणू? arjun म्हणतो की वाह, तू आणि कॉफी, ग्रेट, why not, जा आणि करून आण. चैतन्याचं तोंड तर मात्र बघण्यासारखं असतं, त्याला कळतच नसतं की ही प्रिया आहे की दुसरी कोण आहे. मग प्रिया त्याला म्हणते की तुझं तोंड असं का झालंय, बरं ठीक आहे तुझ्यासाठी पण घेऊन येते. मग प्रिया आता कॉफी आणण्यासाठी तिथून निघून गेलेली असते. प्रिया आता तिथून निघून गेलेली असते तर arjun ने प्रियाला कॉफी बनवून आणायला सांगितलेलं असतं. यामागचं कारण हे असतं की जर त्याने तसं सांगितलं नसतं तर प्रिया मात्र तिथेच बसली असते, तिथेच त्या दोघांचं डोकं खाल्लं असतं आणि arjun ला ते करायचं नसतं. त्यामुळे arjun म्हणतो की ठीक आहे बाई, तू कॉफी बनवून आण. प्रिया तिथून निघून गेल्यावर arjun म्हणतो की बरं झालं तन्वीने काही ऐकलं नाही, सिनियरने आपल्याला स्पष्टपणे सांगितलंय की आता कोणालाही काही सांगायचं नाही.
आधी एक्झॅक्टली कळू दे की नक्की काय झालंय ते. बरं तू त्या केसचं काय झालं, I witness सोबत बोलला का? त्यानंतर चैतन्य आणि arjun दोघंही त्यांच्या कामाचं डिस्कस करत असतात. इकडे sayali ही प्रतिमा आत्यासाठी चहा घेऊन आलेली असते. प्रतिमाला ती चहा देते आणि तिथे बघते की प्रतिमाची बॅग ही तशीच पडलेली असते. त्यामुळे sayali ही प्रतिमाची बॅग काढते आणि प्रतिमा आत्याला ती म्हणत असते की काय प्रतिमा आत्या, तुमची हक्काची खोली असताना कपडे अजून तुम्ही बॅगेतच भरून ठेवलेत, काही प्रॉब्लेम नाही, मी ही बॅग लावून देते असं म्हणत आता प्रतिमाची बॅग sayali स्वतः आवरत असते आणि स्वतः तिच्या साड्या कपडे सगळं काही आता कपाटामध्ये ठेवत असते. sayali सोबतच आता प्रतिमाची जी बॅग असते म्हणजे प्रतिमाचे त्यामध्ये जे ड्रेसेस असतात त्या छोट्याशा बॅगमधले ड्रेसेस सुद्धा आता sayali कपाटामध्ये ठेवत असते. आणि त्याचवेळी सायलीच्या हातामध्ये एक ब्रेसलेट लागतं. तर त्या बॅगमध्ये एक ब्रेसलेट ठेवलेलं असतं आणि ते ब्रेसलेट जेव्हा sayali हातात घेते तेव्हा तिला खूपच वेगळं वाटत असतं. म्हणजे हे ब्रेसलेट आपण कुठेतरी बघितलंय असं तिला भास होत असतो. ते ब्रेसलेट हातात घेऊन तिला मागचं थोडंसं आठवायला लागतं की सॉरी आई, अगं आपण दोघं खेळूयात ना, आपण दोघी खेळूयात ना, तू पुढे पळ, अशा काही गोष्टी सायलीला आठवत असतात. सायलीला आता हे ब्रेसलेट नक्की कोणाचं आहे हे कळत नसतं. प्रतिमा आत्या सायलीला विचारते, खानाखुणा करून विचारते की काय झालं. तेव्हा sayali प्रतिमा आत्याला विचारते की प्रतिमा आत्या हे ब्रेसलेट कोणाचं आहे. तेव्हा प्रतिमा खानाखुणा करून सांगते की मला तर नाही माहिती हे ब्रेसलेट कोणाचं आहे, पण आहे माझ्याकडं. तर sayali म्हणते की तुम्हाला हे ब्रेसलेट कोणाचं आहे हे माहीत नाही, मग तुमच्याकडे हे कसं काय आलं? sayali म्हणते की बरं ठीक आहे, मी ते आतमध्ये ठेवते. sayali आता कपाटामध्ये ते ब्रेसलेट ठेवून देते आणि प्रतिमा आत्याला सांगते की तुम्ही आता चहा घ्या, नाही तर चहा थंड होईल. त्यानंतर sayali आता तिथं विचार करतच निघून जाते. इकडे चैतन्य आणि arjun दोघंही आता केस संदर्भात बोलत असतात. चैतन्य arjun ला सांगत असतो की दादरकर आणि जोशी हे दोघं जण पार्टनर होते. या फ्रॉड नंतर सगळं काही बदललंय, जे काही झालंय ते दादरकर फोन करून सांगणार होते. मी एक काम करतो, त्यांना कॉल करतो आणि सगळ्या डिटेल्स त्यांना विचारूनच घेतो. arjun म्हणतो की चालेल. त्यानंतर चैतन्य आता त्यांना कॉल करण्यासाठी तिथून निघून गेलेला असतो. arjun आता केस संदर्भातच विचार करत असतो. दादरकरच्या आणि जोशीच्या केसबद्दल त्याचा विचार सुरू असतो. त्याचवेळी तिथे येते प्रिया. प्रियाने कॉफी आणलेली असते. arjun ला बघताच ती विचारते की अरे चैतन्य कुठे गेला, त्याच्यासाठी पण मी कॉफी आणली आहे. arjun म्हणतो की तो बाहेर गेलाय, येईल तो, कॉफी ठेव त्याची तिथेच. तर प्रिया म्हणते की अरे तोपर्यंत तर कॉफी थंड होऊन जाईल, त्यापेक्षा मी एक काम करते, मी तुलाच कंपनी देते. आता नेमकी तिथे आलेली असते sayali आणि सायलीने हे बघितलेलं असतं. प्रिया arjun ला म्हणत असते की one for you and one for me, तुझी फेवरेट कॉफी. प्रिया arjun शी खूपच गुलुगुलू बोलत असते आणि arjun ला सारखी हात लावत असते. तसा इकडे सायलीचा जीव नुसता वरखाली होत असतो आणि प्रियाचा तिला खूप राग येत असतो आणि त्यापेक्षाही जास्त राग तिला arjun चा येत असतो.
मनात ती म्हणत असते की मगाशी जेव्हा मी यांना कॉफीचं विचारले तर तेव्हा मला म्हटले की नकोय मला कॉफी, तेव्हा मला काय म्हणाले की माझ्याकडे वेळ नाहीये आणि माझ्या पोटात जागाही नाहीये. परंतु आता प्रियाने कॉफी आणली तर यांना वेळही मिळाला आणि यांच्या पोटात जागाही झाली आणि आता तुम्ही बघाच मी काय करते ते. इकडे नागराज आणि महिपत दोघं जण बसलेले असतात. ते दोघंही दारू पित असतात. नागराज महिपतला म्हणत असतो की महिपत, तुला द्यायला माझ्याकडे पैसे नाहीये एवढं लक्षात ठेव आणि मला सांग की मी कुठून आणणार आहे रे तुझ्यासाठी पैसे. 20-22 वर्षापूर्वी मी तुला असेच पैसे पुरवले होते, तू त्याचं काय केलं? मी तुला तेव्हा स्पष्टपणे सांगितलं होतं की तू माझ्या भावाला मारून टाक, पण तू काय केलंस? तू मारलंस का त्याला? तुला सांगितलं होतं की त्याच्या पोरीला सुद्धा मारून टाक, त्याची पोर सुद्धा अजून जिवंत आहे. अरे तुला तर त्याच्या पोरीला सुद्धा मारून टाकता आलं नाही आणि काय तर म्हणे प्रतिमा वहिनीला मारलं तू, प्रतिमा वहिनीला जाळून मारलं होतं ना तू, मग कशी काय समोर आली ती? कशासाठी करतोय मी हे सगळं? तुला हे दागिने दिले, एवढा पैसा दिला, कशासाठी दिला? यासाठी दिला ना. तुला माणसं मारायचे पैसे दिले होते की जिवंत करायचे पैसे दिले होते मी? तू माझं कुठलंही काम व्यवस्थित केलेलं नाहीये, तू माझे फुकटचे पैसे घेतलेत. तेव्हा महिपत म्हणत असतो की नागराज शेठ काहीतरी गफलत नक्की आहे, 113% सांगतो की काहीतरी गफलत नक्की आहे, माझ्या या हातांनी मी तिला जाळलंय. नागराज म्हणतो की अरे महिपत, मग ती जिवंत कशी काय आहे? आपलं नशीब एवढं चांगलं आहे की निदान तिला आता काही आठवत नाही, पण तिला नक्की काय झालं होतं ना ते सगळं आठवणार. अपघाताच्या रात्री काय झालं होतं ना हे सगळं तिला आठवेल. महिपत एवढं गोष्ट लक्षात ठेव की ती कुटुंबामध्ये राहतीये, तिच्या आजूबाजूला सगळे तिचे माणसं आहे आणि तिचे माणसं तिला तिचा भूतकाळ आठवून देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. ती काही एकटी नाहीये आता आणि महिपत ती एक ना एक दिवस तुझ्यापर्यंत नक्की पोहोचणार, मग तूही मरणार आहेस आणि मलाही मारणार आहेस. तेव्हा महिपत म्हणतो की काही काय बोलताय नागराज शेठ, तोपर्यंत काय मी हाताला मेहंदी लावून बसणार आहे का? ती घरी आलेली प्रतिमा जर ही खरी प्रतिमा असेल ना तर हे प्रकरण आपल्या अंगाशी येणार नाही याचीही व्यवस्था करून ठेवेल मी. नागराज म्हणतो की मग काय करणार आहेस तू? 20 वर्षापूर्वी माझ्याकडनं सुपारी घेऊन माझ्याकडनं पैसे घेऊन त्या तिन्ही लोकांना तू जिवंत ठेवलंयस, तशी पुन्हा माती खायची आहे का तुला? नागराज खूपच चिडून बोलत असतो. त्यामुळे महिपत म्हणतो की आवाज खाली करायचा हा नागराज शेठ, आता जर तुमचं इथे पोट फाडलं ना तर त्या पोटातून फक्त आणि फक्त माती बाहेर पडेल. तर इकडे प्रियाने arjunला कॉफी दिलेली असते. arjun सोबत थोडीशी कॉफी पिऊन आता प्रिया तो कप ठेवायला जाते आणि sayaliला खूपच ॲटिट्यूड दाखवत असते, जणू काही तिने एखादा मोठा गडच जिंकलाय असं ती sayaliला दाखवत असते. sayaliला खूप तिचा राग आलेला असतो. sayali आता आतमध्ये येते आणि arjun समोर फक्त हाताची घडी घालून उभी असते. तेव्हा arjun म्हणतो की अरे मिसेस sayali तुम्ही, आणि हो ही माझी फक्त आजची दुसरीच कॉफी आहे आणि ही शेवटची कॉफी, आता यानंतर मी अजिबात कॉफी पिणार नाही. चैतन्य सुद्धा तिथे आलेला असतो. तर sayali म्हणते की बरोबर आहे ना, ही कॉफी पिल्यानंतर तुम्हाला दुसरी कुठली कॉफी प्यावीशीच वाटणार नाही. arjun म्हणतो की येस एक्झॅक्टली, ही तर माझी लास्ट कॉफी आहे, आता यापुढे मी कॉफी नाही पिणार. sayali म्हणते की पण कसं आहे, आता कॉफी तुम्हाला एवढी आवडते म्हटल्यावर त्यामुळे तुम्हाला तर ती प्यावी लागेलच. arjunला आता sayaliचं बोलणंच काही कळत नसतं.
कारण ऐनवेळी sayali arjunला म्हणत असते की जास्त कॉफी प्यायची नाही, जास्त कॉफी प्यायची नाही. तर आता sayali स्वतःहून म्हणत असते की आता तुम्हाला एवढी आवडते म्हटल्यावर तुम्हाला तर प्यावीच लागेल. arjunला सायलीचं हे गणित काही कळत नसतं. sayali तिथून निघून गेलेली असते. arjun ह्या गोष्टीचा विचार करत बसलेला असतो. चैतन्य arjunला खानाखुणा करून विचारत असतो की काय झालंय sayali वहिनीला? तेव्हा arjun म्हणतो की मलाच कळत नाहीये काय झालंय ते. चैतन्य म्हणतो की arjun तुला नक्की माहित नाहीये का? तू नक्कीच काहीतरी गडबड केली आहेस. arjun म्हणतो की बापरे, आता मी काय केलंय? मी तर खरंच काही केलं नाहीये. arjun आता खूप घाबरलेला असतो आणि arjunला कळतच नसतं की आता त्यांनी नक्की काय गडबड केली आहे आणि आता त्याला नक्की कुठली शिक्षा भेटणार आहे. sayali आता अबोला तर धरणारच, सोबत काहीतरी विचित्र वागणार याची आता थोडीशी झलक arjunला भेटलेली असते. त्यामुळे arjun खूप घाबरलेला असतो आणि त्याने आता काय चुकी केली आहे हे शोधत असतो. सायलीला इकडे खूपच राग आलेला असतो. प्रियाच्या हातून arjunने कॉफी प्यायलेली असते आणि मी जेव्हा कॉफी देत होते तेव्हा मला नकार दिलेला असतो. या गोष्टीमुळे सायलीला खूप हर्ट झालेलं असतं आणि ती आता याचा बदलाच घ्यायचा ठरवते. sayali आता किचनमध्ये येते आणि कॉफी बनवायला सुरुवात करते. बरं, एक कप दोन कप अशी कॉफी ती बनवत नाही, तर अख्खं पातेलं, मोठंच्या मोठं पातेलं भरून कॉफी बनवत असते आणि म्हणत असते की घ्या कॉफी, खूप आवडते ना तुम्हाला कॉफी, दुसऱ्यांच्या हातची खूप आवडते ना, घ्या मग आता आज तर तुम्हाला दिवसभर मी कॉफीवरच ठेवणार. मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे sayali आता प्रतिमा आत्याला घेऊन सगळ्यांसमोर येते. सर्वजण जेवत असतात तेव्हा sayali प्रतिमा आत्याला डायनिंग टेबलवर बसवते आणि म्हणते की आज प्रतिमा आत्या आपल्या सगळ्यांसोबत जेवणार आहेत. पूर्णा आजीला विचारते की पूर्णा आई तुम्हाला काय वाढू? तेव्हा पूर्णा आजी म्हणते की मला पोळी आणि लोणचं वाढ. कल्पना म्हणते की पोळी आणि लोणचं का बरं? कारण पोळी आणि लोणचं माझ्या प्रतिमाला खायला खूप आवडतं. मग पूर्णा आजी प्रतिमाला थोडंसं पोळी आणि लोणचं वाढते. यावेळी प्रतिमा मात्र विरोध करत नाही आणि मग प्रतिमा पूर्णाजीने वाढलेलं पोळी आणि लोणचं खाऊन टाकते. जेव्हा प्रतिमा खात असते तेव्हा अगदी समाधानाने सगळेजण तिच्याकडे बघत असतात. प्रतिमाने आपल्या हातचं खाल्ल्यामुळे पूर्णाजीला खूप आनंद झालेला असतो. पोळी आणि लोणचं आता प्रतिमाला आवडतंय की नाही हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. परंतु मित्रांनो, या भागाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्कीच कळवा. आणि तुमच्यापैकी असे बरेच लोक आहेत की आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ ते रोज बघतात आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही. पण तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला लवकर परंतु जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर व्हिडिओ मी कधी अपलोड केला आहे हे तुम्हाला लगेच समजेल आणि तुम्ही तेव्हाच बघू शकता. तर मित्रांनो, आजच्या भागाबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की सांगा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you.